खिंडवाडी ते संभाजीनगर आणि त्याला जोडणारे ह्या कॉलनी आहेत. चाळीस वर्ष झाले ती लोक इथं राहत आहेत, परंतु आजपर्यंत कुठलाही रस्ता त्यांना पोहोचला नव्हता. मी आमदार झाल्यानंतर बजेटमध्ये फार मोठी प्रोव्हिजन करून या रस्ता मी मंजूर करून घेतला. रस्त्याचं काम खूप चांगलं चाललंय. जवळजवळ ऐंशी टक्के रस्ता पूर्ण झाला आणि वीस टक्के रस्ता राहिलेला आहे. आज हे सगळे रहिवासी त्या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहेत हे चार वर्षापूर्वी डोक्यावरती सिलेंडर घेऊन अडीच किलोमीटर स्वतःच्या चिखलामध्ये जायचे आणि मुलांचं सगळी शाळा त्यांची बुडायची, अशी परिस्थिती होती. परंतु आता रस्ता चांगला झाला, पण तो पूर्ण झालेला नाही आहे. काही लोक आमचे विरोधक आहेत, आता ते खूप मोठे प्रदेशाचे अध्यक्ष पण झालेले आहेत. त्यांनी खरं तर समजावून घेऊन काम केलं पाहिजे. त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व पूर्वी केलेलं आहे, त्यांनाही परिस्थिती माहीत होती. परंतु काहीतरी लोकांचं ऐकून त्यांनी विधानसभेत प्रश्न मांडून असे रस्ते बंद पाडणं चुकीचं आहे. माझं म्हणणं एकच आहे, शेवटी लोकांची गैरसोय होणारा कुठलाही निर्णय आज आपण लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायचा नसतो. परंतु दुर्दैवानं ज्या लोकांनी त्यांना मिसगाईड केलं त्या लोकांचे हायवेमध्ये मोठे बंगले आहेत आणि स्वतःचं हॉटेल आहे. स्वतः त्यांनी रस्त्यावरती अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधलेलं आहे आणि ते लोक आज रस्ते होऊन देत नाहीत. हे त्यांनी समजावून घेतलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की गावातले सगळ्यांनी एकत्र बसून या तोडगा निघणं अपेक्षित असताना विनाकारण आपण याच्यामध्ये वाद कसा निर्माण होईल अशा पद्धतीची कृती कुणाकडूनही अभिप्रेत नाही आणि नसावी असं मला वाटतंय. आज हे आमच्या माता भगिनी आणि एवढे सगळे इथं बसलेले आहेत. मी पत्रकारांना पण विनंती करतो, जर आपण स्वतःहून जाऊन त्या ठिकाणी पाहिलं की लोक राहतायत कशी, आज पैसे मंजूर असून पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांवरती दबाव टाकला जातोय की तुम्ही रस्ता असाच केला पाहिजे, तसाच केला पाहिजे. अरे बजेटचे रस्ते किंवा शासनाचे पैसे हे कोणासाठी असतात? अरे सामान्य माणसांसाठी असतात. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीवरती जर बोलायचं असेल तर क्वालिटीच्या बाबतीत बोला, क्वांटिटीच्या बाबतीत बोला, भ्रष्टाचार झाला असला तर बोला, परंतु तुम्ही त्याची क्वालिटीची चौकशी लावा, काही अडचण नाहीये. तुम्ही स्वतः उभं राहून रस्ते करून घ्या, काही अडचण नाहीये. पण रस्त्याला आडवं येणं हे चुकीचं आहे. ज्या लोकांनी रोडमध्ये बंगले बांधलेले आहेत, घरं बांधलेली आहेत, त्या लोकांना पाठिंबा देणं हे कितपत योग्य मला योग्य वाटत नाहीये. तर त्यांनी पण विचार करावा या गोष्टीवरती आणि या जनतेला न्याय देण्याच्या भूमिकेत जावं. विधान परिषदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये एखादा प्रश्न उचलल्यानंतर त्याची शहानिशा होते आणि नंतर काम चालू होतं. विधान परिषदेमध्ये त्यांनी प्रश्न उचलल्यामुळं हे सगळे कॉम्प्लिकेशन्स निर्माण झालेले आहेत. आमचं म्हणणं एक आहे की त्यांनी सुद्धा अभ्यास करून जे लोक त्यांच्याकडे जात आहेत त्यांनी त्याची शहानिशा करणं अभिप्रेत होतं, परंतु चुकीच्या पद्धतीनं जर काही प्रश्न विचारले गेले त्याचा परिपाक फार वाईट होतो. आणि तुम्ही पाहताय आज लोकांना जायला यायला येत नाहीये आणि सगळ्या लोकांनी मेन रस्त्यामध्ये राज्य महामार्गामध्ये खांबरवलेले आहे आणि सगळे त्यांचे लोक आहेत, सगळे त्यांचे लोक आहेत. पण तुम्ही लोकांना येऊन जाऊन देणारच नाही का? राज्य महामार्ग हा नोटिफाईड किती सालचा आहे? एकोणीसशे मला वाटतं ब्याऐंशीचा,
एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशीचा नोटिफाईड राज्य महामार्ग आहे, आत्ताचा नाहीये, हा जुना राज्य महामार्ग आहे. राज्य महामार्गामध्ये जर कोण अतिक्रमण करून जर आम्ही बजेटचे आणलेले पैसे जर माघारी पाठवत असेल तर ते शोभा
Okay, okay sir.
मी पण आलो उपोषणाच्या ठिकाणी, त्यांना रायटिंग मध्ये दिलं पाहिजे साहेब. आपण आपण जर हायवेची कामं म्हणजे आपण आज रस्त्याचं काम दिलेलं आहे पीडब्ल्यू डी तून, तुम्ही स्वतः त्याला निधी ह्याच्यात टाकलेला आहे, बजेटला टाकलेला आहे. आणि रस्त्यामध्ये अतिक्रमण करणारी लोक ज्यांच्या हायवेमध्ये हॉटेल बांधलेले आहेत, घरं बांधलेली आहेत, अशा लोकांनी असं वागणं चुकीचं आहे ना. मग ते काढले पाहिजेत ना, आपल्याला रस्ते खुले करून केलं पाहिजे ना. हा पाठवलं पाहिजे ना. एवढ्या लोकांच्या भावना आहेत तर तिथं पाचशे पाचशे सहाशे सहाशे हॅबिटंट राहतात. आज आम्ही दिले तर रस्ता सुद्धा होऊन देत नाहीत ते लोक. आणि जे अतिक्रमण केलेले लोक त्याला विरोध करणार. पीडब्ल्यूडीच्या रस्त्यांमध्ये घरं बांधता येतात का? राज्य मार्ग आहे तो, राज्यमार्ग, त्या राज्यमार्गावरती कधी अतिक्रमण होऊ शकतं? हा पाठवा त्यांना आणि त्यांना सांगा म्हणायचं रायटिंग मध्ये द्यावं लागतं. मी बसलोय बाहेर.
निम्म्या हद्दीत जवळपास गिऱ्हाईक होती, बरोबर ना? निम्म्या रस्त्यात बरं असतं.
आपल्या इथून असं
समता कॉलनीला जाणार आहे आपलं.
आपण करून देत नाही ना हा पण प्रचंड झाडं लावा तुम्ही. आता हा याला पैसे दिलेत ना, करून देणार ना ते, म्हणून आपण आलो. हा रस्ता तर कम्प्लीट करतोय आपण, दहा कोटी दिले त्याला, करून द्यायला तयार नाही. तुम्ही इथून इथून डायरेक्टली खिंडवाडी जाल एक्सप्रेस हायवेने, हा अमरलक्ष्मी दीडच मिनिटात पोहोचाल तिथे. हा हा राहिलाय ना, हा इथं असा झाला की खिंडवाडी इथे तो तुमचा पिसा नाही का, त्यांचा पिसा, त्यांनी मुद्दाम इकडे रस्त्यात मुद्दाम केलं त्यांनी नाही म्हणून. विधान परिषदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये एखादा प्रश्न उचलल्यानंतर त्याची शहानिशा होते आणि नंतर काम चालू होतं. विधान परिषदेमध्ये त्यांनी प्रश्न उचलल्यामुळं हे सगळे कॉम्प्लिकेशन्स निर्माण झालेले आहेत. आमचं म्हणणं एक आहे की त्यांनी सुद्धा अभ्यास करून जे लोक त्यांच्याकडे जात आहेत त्यांनी त्याची शहानिशा करणं अभिप्रेत होतं, परंतु चुकीच्या पद्धतीनं जर काही प्रश्न विचारले गेले त्याचा परिपाक फार वाईट होतो. आणि तुम्ही पाहताय आज लोकांना जायला यायला येत नाहीये आणि सगळ्या लोकांनी मेन रस्त्यामध्ये राज्य महामार्गामध्ये खांब रोवलेले आहे आणि सगळे त्यांचे लोक आहेत, सगळे त्यांचे लोक आहेत. पण तुम्ही लोकांना येऊन जाऊन देणारच नाही का? राज्य महामार्ग हा नोटिफाईड किती सालचा आहे? एकोणीसशे मला वाटतं ब्याऐंशीचा,
एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशीचा नोटिफाईड राज्य महामार्ग आहे, आत्ताचा नाहीये, हा जुना राज्य महामार्ग आहे. राज्य महामार्गामध्ये जर कोण अतिक्रमण करून जर आम्ही बजेटचे आणलेले पैसे जर माघारी पाठवत असेल तर ते शोभा.